बातमी आहे अमित शहा यांच्या दौऱ्यासंदर्भात. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवस महाराष्ट्रामध्ये असणार आहेत. 2 दिवसीय महाराष्ट्र दौरा आहे त्यांचा. यावेळी ते मुंबईतल्या जागांचा आढावा घेणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवस महाराष्ट्रात असणार आहेत, महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, मुंबईतल्या जागांचा आढावा घेणार आहेत. भाजपा कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला जाणार आहे. आपले प्रतिनिधी मनोज जाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, अमित शहा महाराष्ट्रामध्ये येणार आहेत, 2 दिवस असतील. आगामी विधानसभा निवडणुका आता या ठिकाणी त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय.
नक्कीच नीलम, आपण बघतो आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती केंद्रीय भाजपच्या मंत्र्यांचा दौरे, मुंबईचा दौरा आणि महाराष्ट्राचा दौरा आता वाढलेला आहे. त्यामध्ये आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आपण बघतो महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. 2 दिवस अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत आणि विधानसभा आगामी निवडणूक बघता अमित शहाचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. आणि आज आपण बघितलं तर अमित शहा पहिले मुंबईमध्ये आणि नवी मुंबईमध्ये आपण बघितलं तर बैठका घेणार आहेत. त्यामध्ये आपण बघितलं तर पहिली बैठक ही मुंबईमध्ये होणार आहे. मुंबईमध्ये दादर येथे कार्यकर्त्यांचा मेळावा आहे, त्यामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि आपण बघितलं त्यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडणार आहे. तसंच आपण बघितलं तर दुपारी अमित शहा यांची भाजपच्या खासदार आणि आमदारांसोबत बैठकही पार पडणार आहे आणि त्यानंतर आपण बघितलं तर रात्री अमित शहा यांची महायुतीच्या नेत्यांसोबत बैठक पार पडणार आहे. आणि आपण बघितलं अमित शहा या दौऱ्यादरम्यान मुंबईतल्या जागांचा आढावा देखील घेणार आहेत आणि आपण बघितलं नेत्यांसोबत तसंच आपण बघितलं कार्यकर्त्यांसोबत संवाद देखील साधणार आणि त्यांना कानमंत्र देखील देणार आहेत. कारण की आता आगामी विधानसभा निवडणूक येते आणि आपण बघितलं लोकसभेमध्ये जो पराभव महाराष्ट्रामध्ये झालेला होता भाजप महायुतीचा, तो पुन्हा होऊ नये यासाठी आपण बघितलं शर्थीचे प्रयत्न महायुतीकडनं सुरू आहे.
नक्कीच मनोज, या दौऱ्याकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.